Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील माननीय खासदार शोभाताई बच्छाव यांनी आज वरचे टेंभे येथे घेतली शेतकऱ्यांची भेट. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजने आज वरचे टेंभे येथे घेतली भेट. वरचे टेंभे येथील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ शेतकरी यांनी खासदार शोभाताई बच्छाव यांना निवेदन देऊन नवबुद्ध वस्तीमध्ये संविधान भवन बांधणे, नवबुद्ध वस्तीत सभामंडप बांधणे, टेंभे वरचे बाँड्री रोड अंगणवाडी बांधणे, मुंबई मातेचे शोभीकरण करणे, रोहिदास वसतिगृह सभागृह बांधणे, आदिवासी वस्तीत सभामंडपाच्या आवारात पेव्हर ब्लॉक बसवणे, इंदिरानगर वस्तीमध्ये काँक्रिटीकरण करणे, आदिवासी वस्तीत भूमिगत गटार करणे, सिंचन विहीर ही गेल्या पंधरा वर्षापासून मंजूर होत नाही तरी शासनाचे धोरण हे विकासाचे असून गेल्या पंधरा वर्षापासून वरचे टेंभे या गावात डॉक्टर बाबासाहेब कृषी क्रांती योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना व एम जी आर एस मधून मिळणारी योजना ही नुसती कागदावर असून मागासवर्गीय यांना सिंचनाचा प्रश्न, पाण्याची पातळी पाच वर्षापासून चांगली आहे तरी गाव क्रिटिकल झोनमध्ये आहे, तरी या गावातील अल्पभूधारक शेतकरी यांना सिंचनाची सोय मिळावी यासाठी गाव क्रिटिकल झोनमधून निघावे असे सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाभ मिळेल. गावातील ग्रामस्थ शेतकरी यांनी निवेदन देताना गावातील ग्रामस्थ शेतकरी निवेदन देताना उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
मी वामन शिंदे, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज. आज आपले धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदार शोभाताई बच्छाव यांनी आज बागलाण तालुक्यातील वरचे टेंभे इकडे पाहणी करत असताना शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान झालेले आहेत आणि ते नुकसानमध्ये आज त्यांच्याबरोबर अधिकारीही फिरत होते. ती पाहणी करत असताना आज वरचे टेंभे येथील काही ग्रामस्थांनी अ, आपले जे शोभाताई बच्छाव आहेत खासदार, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
अ, प्रथम आपण जे निवेदन दिलेले आहे त्याच्याबद्दल अ, माहिती, आपली प्रतिक्रिया सांगा.
जे गावाचे क्रिटिकल झोनमध्ये गाव आहे वरच्या टेंबे, गेल्या पंधरा वर्षापासून गोरगरीब S C S T O B C कुठल्याही प्रकारच्या योजना लाभत नाही. नुसतं शासनाचं धोरण आहे की कागदावर हे सिंचन कृषी प्रधान देश व्हावा, ते कुठल्याही प्रकारचे होत नाही. तसं निवेदन दिलं आहे खासदारांना.
अ, नमस्कार. प्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव श्रीकांत खरे.
जे आपण काही त्यांना निवेदन दिलं, कोणत्या प्रश्नांवरती आपण निवेदन दिलेलं आहे?
अं, सर, आम्ही निवेदन असं दिलं की आमच्या गावाला पंधरा वर्षापासून कुठल्याही प्रकारच्या सिंचन विहिरी येत नाही. हा प्रश्न आम्ही अं, सर्वांनाच म्हणजे दहा वर्षापासून तर पंधरा वर्षापासून आम्ही प्रत्येकाला सांगतोय, परंतु कोणीच आमच्या मनावर घेत नाही की हे हाही गाव क्रिटिकल झोनमधून उठावं आणि शेतकऱ्यांना भरपूर फायदा व्हावा. परंतु आम आम्ही आज एकदम गरीब शेतकरी आहे, सर्वसाधारण. आम्हाला आम्ही कोरडवाहू शेती करतो आजपर्यंत सुद्धा, कारण की सिंचन विहिरी मिळत नाही आणि बघितल्या तर अशा प्रकारे त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारचं विकास करू शकत नाही आमचा. त्याच्यामुळे जर शोभाताई बच्छाव यांनी जर क्रिटिकल झोनमधून गाव आठवलं तर आम्हाला भरपूर फायदा होईल आणि विहिरी मंजूर होतील. त्यामुळे आमचं म्हणजे सर्वसाधारण शेतकऱ्यांचं हित हित त्याच्यामध्ये आहे, परंतु अं, शोभाताई बच्छाव करतील असं वाटतं आम्हाला.
आपण पाहू शकतात की इथे शेतकरी बांधव जमा झालेले आणि शेतकरी बांधवांना अम, म- अम, शेतकरी बांधव स्वतःहून सांगतात की आपले धुळे लोकसभा मतदारसंघातील जे खासदार ताई आहेत शोभाताई बच्छाव हे आमचं काम करतील आणि क्रिटिकल झोनमधनं हे गाव अ, काढतील. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.